गोदावरीच्या खालच्या भागाला दक्षिण भारत म्हणायचं, सीमा आहे. मग गोदा दंडकारण्य गोदा तीर म्हणजे नाशिकची गोदा, तिचे उत्तर तीर्थ सुंदर. भारताचे उत्तर तीर्थ फार सुंदर आहेत, पण त्याहूनही विशेष अपार दक्षिण दिशे तीर्थ असते. पण उत्तरेपेक्षा दक्षिणेला विशेष तीर्थ आहेत महाराज. ऐका आता, दक्षिण क्षेत्र कोल्हापूर काशी होनी शतगुणे थोर. काशीपेक्षा 100 पट महत्व कोल्हापूरला आहे महाराज. म्हणून ज्ञानोबरायचे वडील आला कोल्हापूरा लक्ष्मी दर्शना,
आला कोल्हापुरा लक्ष्मी दर्शना,
आला कोल्हापूरा लक्ष्मी दर्शना,
आला कोल्हापुरा लक्ष्मी दर्शना.
पंचगंगे स्नान करुनिया, पंचगंगे स्नान करुनिया,
पंचगंगे स्नान करुनिया, पंचगंगे स्नान करुनिया.
आला कोल्हापुरा लक्ष्मी दर्शना,
आला कोल्हापुरा लक्ष्मी दर्शना,
कोल्हापुरा लक्ष्मी दर्शना,
आला कोल्हापुरा लक्ष्मी दर्शना.
पंचगंगे स्नान करोनिया, पंचगंगे स्नान करोनिया,
पंचगंगे स्नान
करोनिया,
पंचगंगे स्नान करुनिया.
माझा आवडता राग या. आला ज्ञानोबरायचे वडील तीर्थयात्रा करत असताना दक्षिणेत गेले आणि दक्षिणेतून आला कोल्हापुरा लक्ष्मी. आता ते शंकर नाही, त्यांनी लगेच सांगितलं, त्याचं लय फिरणं आहे त्या भागात. पंचगंगे स्नान करून या काशी उत्तरेत आहे, पण उत्तरेतल्या तीर्थक्षेत्रांपेक्षा दक्षिणेतली तीर्थक्षेत्र लय वचतदार आहे. दक्षिणेतल्या कोल्हापूरच्या लक्ष्मीचं एकदा दर्शन घेणं म्हणजे काशी विश्वनाथाचं 100 वेळा दर्शन घेणं. चला कोण कोण गेले बोला काशीला, आपलं याला महालक्ष्मी दर्शन कोणी कोणी घेतलंय कोल्हापूरच्या?
लक्ष्मी
लोक मस्त फिरस्ती गोळा झालेत आपल्या मनात, इतके फिरस्ती कसे गोळा झाल्या. आणि मग ऐका, ऐकण्या पंढरी महात्म्य अक्षर माझ्या पदरचं नाही, सगळं शास्त्रातलं सांगतो. दक्षिण क्षेत्र कोल्हापूर काशी होनी शतगुणे थोर, तेथे बैसता अहोरात्र होय उद्धार प्राणिया, प्राण्याचा उद्धार होतो. बरं.